नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आटपाडी तालुक्याचा बादशाह आणि घरनिकी गावाचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजवणारा चतुर्थ हिंदकेसरी राजा सलग तीन मैदानाचा एक नंबरचा मानकरी झाला आहे. मित्रांनो, सध्या राजाचा स्पीड किती आहे याचं गणित कोणीच लावू शकत नाही, कारण सलग तीन मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला आहे राजा. मित्रांनो, आज झालेल्या खासदार केसरी वनीकरण कुमठे मैदानामध्ये रितसर तीन फेरे पळून एक नंबरचा मानकरी झालेला ट्रिपल हिंदकेसरी राजा आणि त्याच्यासोबत होता तो झरेचा पाकऱ्या, हा सुद्धा जबरदस्त पळाला. दोन्ही नंदींचा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, आज राजाने हॅट्रिक मारली आहे. मौजे अमरापूर मैदानात देखील राजाने एक नंबर केला होता. त्या मैदानात राजाचा पैरा होता तो म्हणजे आदत किंग एक्का. आणि मित्रांनो, तो सुद्धा जबरदस्त नंदी आहे. पेडगाव केसरीला एक आदत एक बैलमध्ये नवम हिंदकेसरी bakasur सोबत एक्का पळाला होता आणि राजासोबत सुद्धा एक्का जबरदस्त पळाला. आणि मित्रांनो, खरंच एक्का सुद्धा येणारा काल नक्की गाजवेल. त्यानंतर लोकनियुक्त खासदार केसरी करंजेपूल मैदानात अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पळाली होती, ती म्हणजे बिंजोडचा बादशाह mathur आणि नवम हिंदकेसरी bakasur ही जोडी पळाली होती. यासुद्धा मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलेली गाडी होती ट्रिपल हिंदकेसरी राजा आणि ट्रिपल हिंदकेसरी कॉकटेल म्हणजे सुंदर. मित्रांनो, त्या मैदानात mathur आणि bakasur सुद्धा जबरदस्त पळाले. महाराष्ट्राची एकच इच्छा होती की पहिला नंबर नाही आला तरी चालेल, परंतु ही जोडी सोबत पळाली पाहिजे. त्या मैदानात bakasur आणि mathurने सुद्धा दुसरा क्रमांक केला होता. त्या मैदानानंतर मित्रांनो, आज सलग राजा तिसऱ्यांदा एक नंबरमध्ये राहिला आहे. खरंच राजा खूप जबरदस्त पळतोय. अं, राजाचे मालक सुद्धा बोलले आहेत की राजाचा सध्या स्पीड खूप वाढला आहे, कारण आधीपेक्षा राजा खूप पळतो, आधीसुद्धा पळत होता. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.